मित्रांनो, सर्वात प्रथमतः मी सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी. आज सर्वात आनंदाची बातमी आहे. काहीतरी आपण मातंग समाजाच्या विषयासंदर्भात चर्चेअंती काहीतरी घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून मी बोलतोय. आज मातंग समाजाच्या विषयासंदर्भात माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली व तसेच सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या आणि संजयजी मोरे साहेब, सन्माननीय संजयजी मोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व तसेच इतर वरिष्ठ अधिकारी तसेच शिष्टमंडळ, Bhartiya Navnirman lahuji सेनेचे शिष्टमंडळ यांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक संपन्न होणार आहे. सदर बैठक ही मुंबई सह्याद्री अतिथीगृह येथे होणार आहे. मित्रांनो, नोटीसचं पत्रक मी सोशल मीडियावर प्रसारित केलेलं नाही, कारण बैठक होईपर्यंत कुठल्याही प्रकारची शाश्वती राहू शकत नाही. म्हणून मी बैठक झाल्याच्या नंतर ज्या काही बैठकीमध्ये निर्णय होणार आहेत त्या निर्णयाच्या अनुषंगाने आपल्यासमोर मी लाईव्ह येणार आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला ते सर्वांपर्यंत पोहोचेलच, परंतु तत्पूर्वी मी बैठकीचं निमंत्रण पत्रक म्हणा, बैठकीची सूचना समाज बांधवापर्यंत कळवलेली नाही, कारण बैठक लागल्याच्या नंतर काय निर्णय चांगले सकारात्मक होतील याच्या दृष्टिकोनातून मी विचार करतो आहे. सगळी बैठकीमध्ये चर्चा झालेली तुमच्यापुढं येईलच आणि आपण सर्वांनी सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करावा अशी सर्वांना मी विनंती करतो. पुन्हा एकदा माझा क्रांतिकारी जय लहुजी. धन्यवाद.